जय लक्ष्मी माता. सर्व भाविक भक्तांना शारदाचा भक्तिमय नमस्कार. Shraddha Se Bhakti Bhavana या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पौष महिन्यातील येणाऱ्या दर रविवारी सूर्यनारायणाची पूजा कशी करावयाची आहे हे सांगणार आहे. हे व्रत रथसप्तमीपर्यंत केले जाते. याचे नियम देखील पुढे सांगणार आहे. शक्य असेल तर बाहेर अंगणात तुळशीसमोर ही पूजा करावी आणि शक्य नसेल तर घरातील देवघरासमोर देखील पूजा करू शकता. तर पूजेकरिता आपल्याला लागणारे साहित्य सर्वप्रथम सांगते मी तुम्हाला. हळदी, कुंकू, अक्षत, 2 विड्याची पाने, गणपती स्वरूप सुपारी घेतली आहे मी, तांदूळ, तीळ, गूळ, खोबरे, कापसाची वस्त्रमाळ, फुले, जाम, गाजर, वाटाणे, शेंगा, हरभऱ्याची घाटे, बोरं, पंचामृत, तेल व तुपाचे निरंजन घेतले आहे मी, कापूर, अगरबत्ती, धूप, पाणी. सूर्यदेवाला अर्घ देण्याकरता तांब्याच्या धातूचा तांब्या घेतला आहे मी. तर ही सर्व पूजा सामुग्री लागणार आहे आपल्याला. चला तर मग पूजेला सुरुवात करूयात. जिथे तुम्हाला पूजेची मांडणी करावयाची आहे, सर्वप्रथम जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यावर छोटीशी रांगोळी किंवा रांगोळीने स्वस्तिक काढून घ्यायचे आहे. स्वस्तिक कोरे ठेवायचे नाही, हळदी कुंकू व्हायचे आहे. त्यावर एक पाट ठेवायचा आहे. पाटाच्या समोर बाजूला देखील रांगोळी काढून घ्यायची आहे. त्यावर देखील हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. आता रांगोळीने सूर्यदेवाची प्रतिमा काढून घेणार आहे मी. हातानेच काढणार आहे. जर तुमच्याकडे सूर्यदेवाचा छापा असेल तर त्याने देखील काढू शकता. मी गोलाकार काढण्याकरिता प्लेटचा वापर केला आहे. आता सूर्यदेवाची आकृती काढणार आहे. डोळे, नाक, तोंड. नसेल जमेत तर तुम्ही सूर्याची किरणे पण काढू शकता किंवा माझ्याप्रमाणे डोळे, नाक, तोंड पण काढू शकता. सूर्यदेवाला टिळा लावून घ्यायचा आहे. बाजूने किरणे पण काढायची आहेत अशा पद्धतीने. जर तुमची इच्छा असेल तर लाल व पिवळ्या रंगाच्या रांगोळीने डिझाईन करू शकता, रंग भरू शकता. रथसप्तमी पूजा विधीचा व्हिडिओ देखील माझ्या चॅनलवर येणार आहे. आणि हो, आदित्य राणूबाईच्या कहाणीचा व्हिडिओ देखील माझ्या चॅनलवर आधीच अपलोड केलेला आहे. ती कथा देखील तुम्ही ऐकू शकता. ही कहाणी श्रवण व पठण करण्याला देखील फार महत्त्व आहे. तर या व्हिडिओच्या पहिल्या कमेंटमध्ये ती लिंक देऊन टाकते, त्या लिंकवर क्लिक करून ही कथा तुम्ही ऐकू शकता. जर तुमच्याकडे सूर्यदेवाचे चित्र, फोटो, मूर्ती असेल तर पूजेत ठेवू शकता तुम्ही. आता राणूबाईचे चित्र काढावयाचे आहे. यानंतर गाईचे पदचिन्ह काढून घेणार आहे मी व आता पूजा सुरू करावयाची आहे. सर्वप्रथम मी इथे दिवा ठेवून घेतलेला आहे. दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. दिव्याला हळदी, कुंकू, अक्षत व फूल व्हायचे आहे आणि नमस्कार करायचा आहे. प्रत्येक पूजा ही अग्नीला साक्षी ठेवूनच करण्यात येते. आता आद्यपूजक श्री गणेशाची स्थापना करावयाची आहे.
इथे मी विड्याची 2 पाने घेतली आहेत. त्यावर तांदळाची लहानशी रास घालायची आहे. राशीवर हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे विड्याचे पाने नसतील तर नुसत्या तांदळाच्या राशीवर देखील श्री गणपतीची मूर्ती किंवा सुपारी ठेवू शकता. इथे मी सुपारी स्वरूप श्री गणेशाची पूजा करणार आहे. श्री गणेश व आदित्य रानुबाई यांना प्रथम पाण्याने व नंतर पंचामृत व पाण्याने स्नान घालून घ्यायचे आहे. हळदी कुंकू गुलाल व अक्षत व्हायचे आहे. फूल व्हायचे आहे. शक्य असेल तर लाल रंगाचे फूल वाहा. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. नमस्कार करावायचा आहे. आता सूर्यदेवाची पूजा करणार आहे. कापसाचे वस्त्र द्यायचे आहे. सूर्यदेव रानुबाईंना हळदी कुंकू गुलाल अक्षत आणि फूल व्हायचे आहे. शक्य तितके सूर्यदेवाला लाल रंगाचे फूल अर्पण करावे. जर तुम्हाला करडईचे फूल मिळाले तर ते सूर्यनारायण देवाला नक्की वाहा. पूजेच्या पाटावर तुम्ही असे फुले ठेवून सजावट देखील करू शकता. सूर्यदेव व सर्व देवांना तीळ वाहून घ्यायचे आहेत. सूर्यनारायणाला देखील गुळ खोबऱ्याचा नैवेद्य द्यायचा आहे. नैवेद्याला 3 वेळेस पाणी फिरून घ्यायचे आहे. सूर्यनारायणाचे पूजेत जे संक्रांतीला आपण ओसताना सामुग्री घेतो ती पण ठेवायची आहे. जसे जाम, बोर, गाजर, वाटाण्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, ऊस किंवा तुम्ही ऋतुफळही ठेवू शकता. गव्हाची लोंबी मिळाली तर ते देखील ठेवायचे आहे. आता सूर्यदेवाला अर्घ द्यायचे आहे, जल अर्पण करायचे आहे. त्याच्याकरिता मी इथे तांब्याच्या धातूचा तांब्या घेतला आहे. तांब्या भरून पाणी घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे तांब्याचा तांब्या नसेल तर कोणताही घेतला तरी चालेल. प्रथम तांब्याला ओल्या कुंकवाने बोटे लावून घ्यायचे आहे. पाण्यामध्ये कुंकू टाकायचे आहे. तीळ व गूळ, एक लाल रंगाचे फूल देखील टाकून घ्यायचे आहे.
आता 7 दाणे गव्हाचे किंवा तांदळाचे हातात घेऊन कहाणी ऐकायची आहे. नंतर पाण्यात टाकून सूर्यदेवाला अर्घ द्यायचे आहे. कोणत्याही एके दिवशी खिचडीचे दान करायचे आहे व खिचडीचा नैवेद्य पण द्यायचा आहे. नंतर धूपदीप दाखवावा, तुपाचा दिवा लावून आरती करावी. नंतर कापूर लावून घ्यावा. कापूर आरती येत असेल तर कापूर आरती म्हणावी, नसेल येत तर कापुराने ओवाळून घ्यावे. देवाला आरती व कर्पूर आरती द्यावी. नमस्कार करावायचा आहे. पूजा करताना काही चूक झाली असेल तर क्षमा मागावायची आहे आणि प्रार्थना करायची आहे की घरात सुख समृद्धी नांदू दे म्हणून. आता मी तुम्हाला नियम सांगते. तुम्हाला सूर्योदय होण्यापूर्वी उठायचे आहे, स्नान करून घ्यायचे आहे व सूर्योदय होण्यापूर्वी केस विंचरून घ्यायचे आहेत. सूर्योदयानंतर केस विंचरले जात नाहीत. दिवसभर व्रतस्थ राहायचे आहे व सूर्यास्तापूर्वी जेवण करायचे आहे. उपवास सोडायचा आहे. सूर्य मावळल्यानंतर जेवण करीत नाहीत. सूर्य मावळण्या अगोदर जी काही खिचडी केली असेल किंवा गोड काही केले असेल तर त्याचा देवाला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा धूपदीप दाखवायचा आहे, ओवाळून घ्यायचे आहे, हळदी कुंकू फूल व्हायचे आहे, नमस्कार करायचा व सूर्य मावळण्यापूर्वी किंवा सूर्यास्त होत असताना पाटावर ठेवलेल्या पूजेचे विसर्जन करावे. अशा पद्धतीने मी यथासांग पूजा केलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी निशुल्क आहे. बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. जास्तीत जास्त शेअर देखील करा. तर भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय सूर्याय नमः.